माहित आहे का भावा, वाघाला तर वाघीण सोडूनच गेलती हो, पण वाघीण त्या बिबट्यासोबत फिरू लागली का नाही, त्या बिबट्याला सोडून गेली बघा. <laughs> पण तिथं थांबली नाही ती, बिबट्यालाही सोडून गेली, वाघालाही सोडून गेली आणि पुढं कोणा कोणासोबत तरी सेटल झाली. आणि ती सेटल होऊन इन्स्टाला पोस्ट करू लागली. त्या पोस्ट बघून वाघाची आणि बिबट्याची फार जळू लागली, जळू लागली. म्हणतात आता करते ना काय, इलाज बंद होता दोन्हीचा बी. तर तो वाघ बी बिबट्याला सांगा ना असं झालं, बिबट्या बी वाघाला सांगा ना की असं झालं गडी म्हणून. मग आता वाघ आणि बिबट्या एक दुसऱ्याचे मित्र असल्यामुळं एका दिवशी भेट झाली. वाघानंच बिबट्याला विचारलं काय विषय आहे, कुठं रोख आलं. तर बिबट्या म्हणला आम्हाला अर्ध्यातच सोडलंय, तुम्ही ताण घेऊ नका. वाघाच्या मनाला लय बरं वाटलं त्यावेळेस, पण बिबट्याचं अवघड झालं हो, सोडून गेली तर. मग वाघाला वाघाच्या मित्राचा फोन आला. वाघाला म्हणला वाडे न्यायला फडामध्ये ये, ऊस तोडायला चालू आहे. वाघ म्हणला काय हरकत नाही, येतो. गाडी लावून गेला वाघ बी. गाडी लावून तिथं सोडला लिंबाच्या झाडाखाली मस्तपैकी. काय वाघ बघते काय, वाघीन ऊस बांध मोळ्या बांधू लागली हो अक्षरशः. <laughs> मोळ्या बांधू लागली आणि वाघिणीचा आहो आहे का नाही ते ऊस तोडू लागला. हे बघून बिबट्याला फोन लावला वाघाने, ये गडे भावा. बिबट्या बी आला. वाघ आणि बिबट्या एका झाडाखाली बसून त्या दृश्याचा आनंद घेऊ लागली. डोळ्यात डोळे डोळे काहीतरी म्हणतात की हो नेत्रसुख घेऊ लागली. हा, करा म्हणलं अजून पोस्ट आहोचे फोटो इंस्टाला. हम्म? आहोचे फोटो इंस्टाला शेअर करू लागली. बाबू <laughs> जेवढं आमची अं, आमची जळाली ती का त्याच्यापेक्षा भारी मनाला वाटलं बघा ते नेत्रसुख घेतल्यास. खरंच फिटून गेलं. मला नशिबावर विश्वासच नव्हता, पण कधीपासून नशिबावर विश्वास झालाय मला. कसला वाघ भारी आहे, काय जोडून गेली. चाले दो अभि मोळ्या बांध रही हो. जय श्रीराम.